नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये. मित्रांनो, कधी कधी घरावर येणारी संकटं ही देवाची चेतावणी असते आणि कधी ती घरातल्याच एखाद्या माणसाची चाल असते. पण सत्य नेमकं कोणतं हे शोधणं सगळ्यात कठीण असतं. चला पाहूया चांदेकरांच्या घरावरचं हे नवीन सावट, जे कदाचित त्यांचा भूतकाळ, त्यांचा वर्तमान आणि त्यांचं भविष्य बदलून टाकणार आहे. मग ते काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, थोडाही उशीर न करता सुरुवात करूया आपल्या आजच्या एपिसोडला. मित्रांनो, आपण रोजच्या भागांमध्ये बघतोय की चांदेकरांच्या घरी एक जोगतीण आलेली होती आणि त्या जोगतिणीने भरपूर काही गोष्टी सांगितल्या. त्यातल्या काही गोष्टी खूप डेंजर होत्या. म्हणजे जोगतिणीने सगळ्यांना आशीर्वाद दिला, सगळ्यांना प्रेज केलं, सगळ्यांना असं भलं चिंतन वगैरे केलं, सगळ्यांना असं छान छान सांगितलं. पण अखेरीस जेव्हा जोगतिणीने जेव्हा जोगतिणीला जोगवा दिला, त्यानंतरून जेव्हा जोगतिणीने घराकडे पाहिलं आणि घराच्या दिशेने ती दोन पावलं पुढे आली, तेव्हा तिला घरामध्ये काहीतरी गडबड दिसली. आणि तेव्हापासून जोगतीण कंटिन्यू म्हणत होती की या घरामध्ये काहीतरी बिनसलेलं आहे, या घरावर खूप मोठं संकटांचं सावट आहे. त्याचबरोबरीने या घरातली जी गृहलक्ष्मी आहे तिची विशेष काळजी घ्या, कारण तिचा जीव खूप लाख मोलाचा आहे. जर का या घरातल्या लक्ष्मीवर काही आच आली किंवा काही झालं तर या घराला बर्बाद होण्यापासून कोणीच नाही थांबवू शकत. आता जोगतिणीने भरपूर अशा गोष्टी सांगितल्या ज्या खूप टेरिबल होत्या आणि ज्याने सहजासहजी कोणीही असं घाबरून जाईल, स्वाभाविक आहे. म्हणजे तिने फक्त अंदाज वर्तवलेला असतो. त्याचबरोबर जोगतिणीने आबासाहेबांना भूतकाळात घडलेल्या गोष्टींबद्दल सुद्धा अलर्ट केलेलं असतं, आढावा दिलेला असतो त्या गोष्टींचा सुद्धा, की असं असं होणार आहे, जरा सांभाळून राहा किंवा नीट आठवा, तुम्ही काही केलेलं होतं का चुका वगैरे, that kind of something असं ती काहीतरी त्यांना सांगते आणि आबासाहेबांना कळतं. म्हणजे आबासाहेबांच्या मनामध्ये असं काहीतरी गुपित असतं जे फक्त त्यांना माहिती असतं आणि रजनीला सुद्धा माहिती असतं. आता विषय असा होऊन जातो की आबासाहेब त्याच गोष्टीला घाबरत असतात, कारण त्या गोष्टीला जवळपास कितीतरी वर्ष पूर्ण झालेले असतात त्याच दिवशी. आबासाहेबांचं म्हणणं असतं की माझ्या चुकीची शिक्षा माझ्या मुलांना नको भोगायला, कारण तसंच काहीतरी मला बघायला मिळतं आहे कंटिन्यू. म्हणजे थोडक्यात म्हणायला जर गेलं तर माझ्या कुठल्याही नातवाच्या आयुष्यात सुख नाही आहे. म्हणजे माझे दोघंही मुलं घराबाहेर असतात, माझ्या दोघं सुना घरात असतात, त्यामधून पण माझे नातवंड दो त्यातला एक तर जेलमध्ये गेला त्याच्या दुष्कृत्यामुळे, तो जेलमधून निघाला पण तरी त्याला घरामध्ये एंट्री दिलेली नाही आहे कारण त्याच्या कर्तृत्वर.
त्याच्याही पलीकडे अद्वैतवर संकटं ओढवून राहिलेली आहेत. त्यानंतरून सोहम सोहम व्यसनाधीन झालेला आहे, सोहमची चिडचिड होते, सोहमचं रुटीन बसत नाही आहे, अशा भरपूर गोष्टी आहेत. म्हणजे म्हणायला जर गेलं तर आपण असंही म्हणू शकतो की आबासाहेबांना तेच वाटत असतं की मी ज्या चुका केलेल्या आहेत त्याची शिक्षा माझ्या नातवंडांना मिळते. थोडक्यात आबासाहेबांना असं म्हणायचं असतं. सो आबासाहेब कंटिन्यू तीच प्रार्थना करत असतात. त्यानंतरून जोगतिनीने काहीतरी तोडगा पण दिलेला असतो त्यावर, आणि आबासाहेब ते घेऊन खूप थरथरलेले असतात, त्यांची तब्येत खूप बिघडलेली असते, म्हणजे त्यांना प्रचंड त्रास होत असतो. तर दुसरीकडे इकडे कलासुद्धा आजारी असते. त्याचबरोबरीने आता जोगतिणीने जाता जाता अद्वैतला पण सांगितलेलं असतं की तुमच्या घरावर एक सावट आहे, ते तुमचा पाठलाग सोडणार नाही आहे, खूप गोष्टी आहेत. सो आता होतं काय, घरामध्ये सगळेच जण हवालदिल झालेले असतात. त्या सगळ्या गोष्टींमुळे खूप विचारात पडत असतो. पण आता अद्वैत ठरवतो की आबासाहेबांच्या मनात नक्की काय चाललंय, आपल्याला याचा शोध घ्यायचा आहे. कारण या सगळ्या गोष्टी कल्पनेच्याही पलीकडच्या आहेत ज्या आता घरामध्ये घडत आहे. एकाएकी ते जोगतिणीचं बोलणं काय, आजोबांच्या हातात ते नारळ देणं काय, त्यानंतरून तो काळा धागा, सगळ्या गोष्टी आता अद्वैतला सतावत असतात. पण आता तितक्यात अद्वैतला ऑफिसमधून कॉल येतो. अद्वैत कॉलवर बोलण्यासाठी बाहेर जातो. तितक्यात आता आबासाहेबांना कंटिन्यू त्याच त्याच गोष्टी आठवत असतात. ती जोगतीण अगदी ठामपणे बोललेली असते की या वाड्यावर काळं सावट आलंय, भूतकाळातल्या एका पापामुळे हे सगळं होणार आहे, त्यामुळे खबरदारीने राहा, नाहीतर जे होणार आहे ते कोणीही थांबवू शकणार नाही. आता सगळेजण घरामधले घाबरलेले आहेत ह्या गोष्टीला घेऊन. आणि ही भविष्यवाणी ऐकून चांदेकरांच्या घरात भीतीचं वातावरण तर पसरलंच आहे, त्याचबरोबर आबासाहेबांची तब्येतही खराब झाली आहे. त्यांच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसते. घरात सगळे एकत्र जमलेले असतात. रजनी आता अगदी चिंतेत आबांकडे येते, कोणी नसताना, आणि ती म्हणते की आबा, हे सगळं खरं असेल तर खरंच काही होऊ शकेल का? म्हणजे तो शाप ते सगळं खरं होईल का? तेव्हा आबा म्हणतात की मला त्याच तर गोष्टींचा त्रास होतोय ना रजनी. एक वेळ माझी चुकांची शिक्षा मला मिळाली तर मला त्याचं काहीही वाटणार नाही, पण मला माझ्या मुलांवर त्याचे संकट ओढवू द्यायची नाही आहेत. म्हणजे माझ्या मुलांचं आयुष्य त्यामुळे खराब होऊ नये, माझ्या पुढच्या पिढीला त्या गोष्टीचा त्रास होऊ नये, असं माझं म्हणणं आहे. आणि मला ह्याच गोष्टीची जास्त भीती वाटते. तितक्यात आता सरोज तिथे येते आणि सरोज म्हणते की आपण देवावर विश्वास ठेवायला हवा, पण डोळे उघडेही ठेवणं गर-, गरजेचं आहे. डोळे मिटून पूर्णपणे आंधळा विश्वास ठेवणंही योग्य नाही, कारण आपण काही कर्मच करणार नाही तर देवही आपल्याला फळ देणार नाही. आता कला कलाला जेव्हा या सगळ्याबद्दल कळतं, कला उठते, कलाला अद्वैत सगळी हकीकत सांगतो. तेव्हा आता कला शांत पण ठामपणे म्हणते की भीती पसरवून काहीच होणार नाही चांदेकर, आपण सावध राहण्यातच आपलं भलं आहे. त्या जोगतिणीने आपल्याला येऊन भरपूर गोष्टी सांगितल्या. ते होतं आपलं सुदैव की आपल्याला भूतकाळातल्या गोष्टींची माहिती मिळाली. अगदी काय होणार आहे ते जरी कळलेलं नसलं तरीसुद्धा एक अंदाज आलेला आहे, त्यामुळे त्या अंदाजाला अनुसरून आपण राहायला पाहिजे. आणि जर काही चुकीचं घडत असेल तर त्यामागे नक्कीच कोणीतरी असेल, ही गोष्ट निश्चित आहे. माझा तर देवी आईवर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे काही होणार नाही आपल्या घराला. तेव्हा अद्वैत आता कलाला अगदी हळू आवाजात म्हणतो की खरे अगं मला भीती वाटते, तुझं काहीही होऊ नये म्हणून मी कसलीही खबरदारी घ्यायला तयार आहे. कारण अचानक एकाएकी तुझं आजारी पडणं, आबांचं आजारी पडणं आणि मुळात तुम्ही दोघं तर कधी आजारी न पडणारी व्यक्ती आहात, मग हे सगळं अगदी अचानक होतं असं वाटत नाही का? तेव्हा आता कलासुद्धा याच गोष्टीवर संशय घेत असते. आता सगळीकडे गॉसिप्स असतात घरामध्ये आणि त्याचबरोबर आता होतं असं, त्याचबरोबर आता रोहिणी आणखीन विचारात पडलेली असते. रोहिणी विचार करते की संकट म्हणजे नक्की काय येणार, काय असेल? चांदेकर कुटुंब उद्ध्वस्त व्हावं ही तर इच्छा माझी आहे, पण जोगतीण पण तेच बोलून गेली की हे कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे, पण त्यासाठी व्यवस्थित राहा. आता चांदेकर कुटुंबाला व्यवस्थित राहण्यापासून वंचित करणं हेच माझं काम आहे. म्हणजे चांदेकरांचं घर बर्बाद होऊन जाईल. हीच ती वेळ आहे ज्यामध्ये आता मी सुद्धा माझे काहीतरी हातपाय हलवले पाहिजे आणि ही संधी तर मला साक्षात देवाने दिलेली आहे, मग ही संधी कशी काय मी लाथाडू? श्राप लागलेला आहे असं काहीतरी चाललेलं होतं तेव्हा बोलणं आबांचं, पण नक्की कसला आणि कोणत्या वेळेस चाललंय हे मला तर तेच कळायला मार्ग नाही. म्हणजे आता होतं असं की लोकांची भीती पाहून, घरातल्यांची भीती पाहून रोहिणीच्या मनात एक कट जन्म घेतो. तिला वाटतं की जर मी काही घडलं म्हणून घडवून आणलं तर ते सगळं या भविष्यवाणीतच मोजलं जाईल आणि मला कोणीही दोष देणार नाही, साधा संशयसुद्धा कोणावर येणार नाही. म्हणजे थोडक्यात रोहिणीचं म्हणणं असं असतं की लोहा गरम आहे मार दो हथौडा. म्हणजे काय ना की घरावर त्यांच्या सावट आहे सावट आहे अशी भविष्यवाणी तर जोगतिणीने केलेली आहे. संकट यायच्या आतच जर मीच त्या संकटाला मदत करून आधीच्या आधी काही क-, काम केलं तर गोष्टी किती सोप्या होतील. सोप्यापेक्षा ऑलरेडी जर कोणावर गोष्ट आली तर सरळ सांगता येईल की ऑलरेडी जोगतिणीने सांगितलेलं होतं की घरावर सावट आहे आणि आता हे सगळं चालून आलेलं आहे, त्यामुळे कोणावर संशयही येणार नाही. म्हणजे मी सगळं काही करेन पण माझं नावही येणार नाही. हेच तर मला हवं होतं. याहून मस्त गोष्ट आणखीन कायच असू शकते असं रोहिणी मनोमन विचार करत असते. रोहिणी आता गुपचूप गुंडांना भेटते. म्हणजे ती राहुलला पहिले सगळ्यात आधी या सगळ्या गोष्टींची कल्पना देते. तेव्हा राहुल म्हणतो की मला तर या गोष्टींवर मुळीच विश्वास नाही आहे, पण ठीक आहे, या सगळ्या गोष्टींमुळे जर आपल्याला एक नवी संधी मिळणार असेल तर कायच हरकत आहे, आपण करूयात मामा हा प्लॅन. तेव्हा आता रोहिणी गुपचूप गुंडांना बोलवते, त्यांना भेटते आणि त्यांना सांगते की घराच्या मागे थोडा गोंधळ करा, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी घडवून आणा, जेणेकरून लोकांना वाटेल आणि घरातल्या कुटुंबियांना सुद्धा वाटेल की हा श्राप खरा ठरतोय आणि योग्य वेळी थेट कलालाच धक्का द्या, म्हणजे कलाचा जीव जरी गेला तरी सुद्धा चालेल चालेल. माझी तर अशी इच्छाच आहे की तिचा जीव जावा, म्हणजे या घरातला मेन आणि मुख्य अडथळा इथून निघून जाईल. थोडक्यात म्हणायला जर गेलं तर ते गुंड ऐकतात आणि थोड्या थोड्या वेळाने काही काही ना काही ॲक्सिडेंट्स घडवून आणत असतात आणि आता तर हे रोजचंच होऊन जातं. त्यामुळे आता घरातले सगळे व्यक्ती खूप घाबरलेले असतात. आबासाहेबांना सुद्धा आता विशेष भीती वाटत असते की हे संकट का ओढवलं गेलंय माझ्यावर. तितक्यात आता अद्वैत सुद्धा खूप घाबरलेला असतो, पण कलाला थोडा संशय येतो.
कला विचार करते की एकाएकी आतापर्यंत काही झालं नाही आणि जोगतिणीच्या भविष्यवाणीनंतरूनच कसं काय सावट आलं आणि एकाएकी एवढे अपघात कसे काय व्हायला लागले, एवढा तोडफोड, एवढा गोंधळ कसा काय व्हायला लागला? एकाएकी तर कुठलीच गोष्ट शक्य नाही. जर काही झालं पण असतं तर हळूहळू त्याची सुरुवात झाली असती. मग असं एकाएकी कसं काय सांगू शकतात हे, किंवा एकाएकी कसं काय घडू शकतंय हे? मला जरा गोष्टी संशयास्पदच वाटतंय. आता कला अद्वैतला ही गोष्ट बोलून दाखवते. अद्वैत म्हणतो, खरे तुझा नसता डिटेक्टिव्हपणा तू प्लीज घरी सोडत जा ना, किंवा आपल्या रूमपर्यंत लिमिटेड राहू देत जा ना. अगं कसलं काय, तू काय बोलतेस तुला कळतंय का? आणि अपघात आताच बरे व्हायला लागले भविष्यवाणी झाल्यानंतरून, आधी होत नव्हते. याचा अर्थ हाच आहे ना की आपल्यावर संकट आहे. तेव्हा आता कला म्हणते की एक्झॅक्टली मी पण तुला तेच सांगते चांदेकर, की अरे आधी तर नव्हतं ना हे असलं काही, मग आताच असं अचानक कसं काय व्हायला लागलं? ही गोष्ट खूप विचार करण्याजोगी आहे. असंही असू शकतं की हे सगळं घडवून आणणारं कोणीतरी आहे. कला तिचा संशय अद्वैतला व्यक्त करते आणि अद्वैतच्याही मनामध्ये आता शंकेचं बीज पेरलं जातं. आणि राहुल पुन्हा एकत्र आलेले आहे हे बघून रोहिणीचा आणखीनच जळफळाट होतोय. रोहिणी आता नवीन प्लॅन करते आणि ती म्हणते सगळ्यात आधी कलाचा विषय निपटवू, मग एक एक करून सोहम आणि अद्वैतला पण गायब करून टाकू. आता ती शक्कल अशी लढवते की घराभोवती अपघात घडवून आणणं, त्यानंतरून घरामध्ये घरामधल्या घरामध्येच ती काहीतरी काड्या करत असते. म्हणजे बघा दिवा विझला, अपशकून झाला, किंवा भरपूर अशा गोष्टी असतात ज्या अंधश्रद्धांच्या रिलेटेड असतात, बेसिसवर असतात, आणि त्याने ती असं प्रूफ करून देत असते की अपशकून झाला म्हणजे हे चांगलं नाही आहे, नक्कीच काहीतरी आपल्यावर संकट ओढवणार आहे. सो आता रोहिणी असं करत असते. म्हणजे रोहिणीने तिच्या गुंडांसोबत घडवून आणलेला हा प्रकार आता सक्सेसफुल होतोय. अर्थातच होणारच, कारण गुंडांनी माना डोलवलेल्या असतात आणि होकार दिलेला असतो, त्याचा त्यांना ॲडव्हान्स मिळालेला असतो रोहिणीकडून. आणि आता रोहिणीने भीतीचं शस्त्र बनवलं आणि या भीतीच्या सावलीखाली तिने स्वतःचा कट रचायला सुरुवात केली. म्हणजे घरातले सगळे खूप घाबरलेले होते. ते विचार करत होते की चांदेकर कुटुंबावर कधी कुठलं संकट येईल सांगता नाही येत. ही त्यांची भीतीच आता रोहिणीचं शस्त्र बनलं. आणि रोहिणी कसली ऐकते, रोहिणी काहीही न ऐकता तिचे पुढचे कटकारस्थानं चालू ठेवत असते. एका दिवशी असं होतं की अद्वैत ऑफिसला सकाळी जात असतो आणि त्याला जाताना मात्र ही बघून घेते रोहिणी. दुसऱ्या दिवशी अद्वैतला ऑफिसला जायचं असतं. अद्वैतची ऑफिसची गडबड असते, त्याला त्या गर्दी गर्दीत काहीच उमजत नसतं. आता तो काय करतो, पटकन ऑफिसला जायला निघून जातो. पण इकडनं रोहिणीने खूप घाणेरडे कटकारस्थानं केलेले असतात. अद्वैतच्या फोनवरून ती कलाला मे सॉरी तिने कलाला मेसेज टाकून ठेवलेला असतो. कला आबांजवळ असते तेव्हा कलासुद्धा आबांची विचारपूस करायला गेलेली असते ना, तेव्हा रोहिणी काय करते, सॉरी अद्वैत जेव्हा फ्रेश होत असतो तेव्हा अद्वैतच्या फोनवरून कलाला मेसेज करून ठेवते आणि अद्वैतच्या फोनमधून ते डिलीट करून टाकते. आता कला ते मेसेजेस बघत नाही आणि अद्वैत पण त्याचा फोन बघत नाही. अद्वैत डायरेक्ट आता ऑफिसला जातो, मीटिंग अटेंड करतो. मीटिंगमुळे त्याला कॉल काही उचलता येत नाही.
आणि नेमकं आता कला जेव्हा तिच्या बेडरूममध्ये येते अद्वैत गेल्यानंतरून, तेव्हा ती तो मेसेज वाचते आणि तेव्हा तिला कळतं की अरे देवा, चांदेकरने तर मला भलत्याच ठिकाणी भेटायला बोलवलं आहे आणि यावेळेस तर मी त्याच्या नाटकांना अजिबात भुलणार नाही आहे. मागच्या वेळेस त्याने मला सरप्राईज दिलं होतं, ह्यावेळेस मला सरप्राईज करून चुकलेलं असेल असाही काहीतरी भाग असू शकतो. आणि इकडे ती अद्वैतला फोन लावू लागते तेच विचारण्यासाठी, तर पण आता अद्वैत फोन उचलत नसतो कारण तो मीटिंगमध्ये असतो. सो होतं काय, कला त्या ठरलेल्या जागेवर जायला निघते, ती तयारी वगैरे करते आणि त्याने तिला जिथे भेटायला बोलवलेलं असतं तिथे जाऊ लागते. जाण्यापूर्वी तिला संशय येत असतो. ती विचार करत असते की नक्की ही जागा कुठली आहे, म्हणजे मला इथे जा बोलवलं कुठे आहे चांदेकरने, कारण एरवी तर तो मला ऑफिसलाच बोलवतो आणि मेन म्हणजे आज तर तो सकाळपासून सांगत होता की त्याची एक महत्त्वाची मीटिंग आहे. मग महत्त्वाची मीटिंग सोडून असं कोण बरं, म्हणजे काहीतरी गडबड नक्कीच आहे किंवा काहीतरी असं आहे जे चांदेकरला मला सगळ्यांच्या नकळत सांगायचं आहे. आता कला विचार करता करता घराबाहेर पडते आणि तिथेच जाते जिथलं लोकेशन अद्वैतने तिला सांगितलेलं असतं. म्हणजे अद्वैतने नाही, रोहिणीने सांगितलेलं असतं अद्वैतच्या फोनमधून. सो आता कलाचे पाय तिकडे वळतात आणि आता ठरलेल्या ठिकाणी कला जेव्हा पोहोचते, कला आता जेव्हा तिथे पोहोचते, त्या जागेवर जाऊन पोहोचते, तेव्हा ती अद्वैतला मेसेज करते की चांदेकर मी आले, तू कधी येतोयस म्हणून. तेव्हा आता अद्वैतची तिकडे मीटिंग चाललेली असते, त्याच्या फोनवर मेसेज पडतो. अद्वैत व्यस्त असल्यामुळे तो मेसेजच पाहत नाही, पण कला कला पाहते. कला तो मेसेज बघते आणि लगेच तिथून निघते. त्याचा ऑलरेडी मेसेज पाहिलेला असतो आणि कला तिथे येऊन पोहोचलेली असते. आता तिथे पोहोचल्यावर अचानक तिथे गुंड कलाला घेरतात. कला कलावर जीव घेणा हल्ला करायचा खरं तर तो कट असतो आणि हे सगळं रोहिणीच्या इशाऱ्यांवर चाललेलं असतं. आता कला आवाज उंचावून म्हणते की कोण आहात तुम्ही आणि मला का अडवताय, हे बघा मला जाऊ द्या. तेव्हा ती गुंड म्हणतात तुला जाऊ देण्यासाठी थोडी पकडलेलं आहे आम्ही, हे बघ आम्ही सांगतो तसं तसं कर, नाही तर जीवानिशी सगळं काही गमवून बसशील. तेव्हा कला म्हणते मी काही घाबरत नाही तुम्हाला, कोण आहात तुम्ही आणि कोणी सांगितलंय तुम्हाला हे का हे कामं करायला, ते मला आधी सांगा. ते गुंड तर आता काही बोलत नसतात, हां पण कलावर हल्ला करण्याचा प्रयत्न मात्र ते नक्की करतात, ज्याच्यात कला जखमी होऊन जाते. म्हणजे नक्की म्हणायला गेलं तर हे कुटुंबावरचं सावट रोहिणीच आहे की कुटुंबावरचं सावट वेगळं आहे आणि रोहिणी असं समजते की मी यांना बर्बाद करते. मल्टिपल पॉसिबिलिटीज आहे, पण त्यातून आता कला अद्वैत दोघंही मार्ग काढतील असं स्पष्ट दिसतंय. कला आता कसं बसं त्या गुंडांपासून पळू लागते. कलाला इजा झालेली असते, दुखापत होत असते, पण तरी कला जीव मुठीत घेऊन पळत असते. पळता पळता कला आता एका भलत्याच जागी येऊन पोहोचते. ती जागा आता तीच जागा असते जिथे आता या गुंडांना भेटायला राहुल आणि अनामिका त्यानंतरून रोहिणी बोलवत असतात. म्हणजे गुंडांना काही सुपारी द्यायची असेल किंवा काही काम करवून घ्यायचं असेल तर ते त्या जागेवर भेटतात, अशी ती त्यांची गुप्त जागा असते. कला आता तिथे लपण्यासाठी येते आणि तिथे आल्यानंतरून सर्वत्र तिला ती गुंड शोधू लागतात आणि ते म्हणतात की अरे ही मुलगी कुठे गेली, इथे तर लपली नसेल ना. तोपर्यंत दुसरा गुंड त्याला म्हणतो की अरे नाही, मला नाही वाटत, ही लपून लपून कुठे लपणार आहे आणि ही आपलीच जागा आहे, ती जर इथे लपली तर आपल्याला शोधायला काहीच वेळ लागणार नाही. आता ती गुंड तिथून निघून जातात. पण होतं काय, कलाला त्या जागेवर आता एक अंगठी सापडते. कला त्या गुंडांपासून वाचते खरं. कलाला त्या जागेवर जी अंगठी सापडलेली असते ती अंगठी कलाला परिचयाची वाटते. तिला असं वाटतं की ही अंगठी कुठेतरी बघितलेली आहे. त्यामुळे कला ती अंगठी आपल्यासोबत घेते आणि अद्वैतला लगेच कलाला कॉल येतो. अद्वैत म्हणतो, खरे कुठे आली आहेस तू? ऑफिसला आली आहेस? अगं अख्खं ऑफिसभर शोधलं मी तुला, आणि काय गं अचानक असा मेसेज का केलास? तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर, तूच मला मेसेज केलेला होतास ना की मला भेटायला ये म्हणून, आणि तू मला एका जागेचं लोकेशन पण टाकलेलं होतंस. तेव्हा अद्वैत म्हणतो, काय मी? अगं मी तुला जातानाच तर भेटून गेलेलो होतो ना, मग मी तुला भेटायला का बरं बोलवेन? आणि माझ्या फोनमध्ये असले कुठलेही मेसेजेस मला दिसत नाही आहे की मी तुला टाकलेले आहेत. तेव्हा कला म्हणते, चांदेकर माझ्या फोनमध्ये लोकेशनसहित तुझे मेसेजेस आलेले आहेत. तितक्यात अद्वैत म्हणतो, अगं हे अशक्य आहे. कला आता त्या मेसेजेसचे स्क्रीनशॉट अद्वैतला शेअर करते आणि अद्वैत म्हणतो की अरे बापरे, हे तर अजीबच आहे, म्हणजे मला वाटलं नव्हतं की असं काही असेल, पण हे कसं शक्य आहे खरे, कळतंय का तुला? मी तुला का बोलवेन? तेव्हा कला म्हणते की एक्झॅक्टली तू मला बोलवलं पण असतं तर तू तिथे ऑलरेडी हजर असता. तिथे मला गुंडां म्हणजे गुंडांनी घेरलं होतं आणि गुंड मला त्रास देत होते, ते तर माझ्या जीवावर उठलेले होते, माझ्यावर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा आता अद्वैत म्हणतो, काय म्हणजे हे सगळं नक्कीच कोणीतरी ठरवून केलेलं आहे. तेव्हा कला म्हणते, हो अरे मी तोच विचार करत होते की चांदेकर आलेला नाहीये आणि तिथे अचानक या गुंडांनी मला घेरलं आणि ते माझ्यावर जीवघेणा हल्ला करत होते, मी जखमी झाले, मी कशी बशी तिथून पळत आले आणि ज्या जागेवर आता मी आलेली आहे ती जागा आता या लोकांना या लोकांना जो कोणी कमांड करत असतो, या लोकांना जो कोणी पैसे देत असतो या कृत्य करण्याचे, तो व्यक्ती आणि ही गुंड इथे भेटतात अशा जागेवर मी लपलेली आहे आता. आणि तिथे मला एक संशयास्पद अंगठी सापडली आहे. मला ही अंगठी पाहून असं वाटतंय की मी कोणाच्या तरी हातामध्ये ही अंगठी बघितलेली आहे. अद्वैत तेव्हा म्हणतो की खरे ते सगळं सोड, पण हे सगळं कोणी केलं असेल? माझ्या फोनवरून मेसेज करणं, तुझा जीव धोक्यात टाकणं, मागे तू बरोबर सांगत होतीस या घरात कोणीतरी असं आहे ज्यांना तू या घरामध्ये नको आहेस, पण कोण असेल असं? कोणीतरी घरच्याच व्यक्तीने हे सगळे कारस्थानं रचलेली आहेत, पण या सगळ्या मागे खरं कोण असेल? ही गोष्ट खूप विचार करण्याजोगी आहे. म्हणजे कलाला सापडलेली जी अंगठी असते ती पुढे कलासाठी सर्वात मोठा पुरावा ठरणारी असते, पण त्या क्षणी फक्त तिला जीव वाचवण्यासाठी झगडावं लागतं. ती कशी बशी लपत छपत तिथून पळ पळ काढते आणि तितक्यात तिथे अद्वैत येतो आणि आता अद्वैत तिला पटकन घरी आपल्या कारमध्ये बसवून घेऊन जात, सॉरी विस्तारात सांगते, विस्तार करून सांगते. तेव्हा आता अद्वैत म्हणतो की नक्कीच काहीतरी गडबड आहे. त्यात अचानक जोगतीण येऊन सांगून जाणं की तुमच्या घरावर संकट आहे, आणि त्यात स्पेशली ती बोलली की तुझ्या बायकोवर संकट ओढवणार आहे, तुझ्या तुझ्या लक्ष्मीकडे लक्ष ठेव, तुझ्या लक्ष्मीला जप. तेव्हा कला म्हणते की चांदेकर मी ऑलरेडी आजारी पडलेली होती त्यावेळेस, मग कदाचित तेच संकट असू शकतं. तेव्हा आता अद्वैत म्हणतो की माझा तर त्यावर विश्वासच बसत नाहीये, कशावरून की तेच संकट असेल? नाही, मला नाही वाटत. आता घरी परतल्यानंतरून कला अद्वैत जेव्हा सोबत घरी येतात तेव्हा या सगळ्याबद्दल कला आणि अद्वैत घरामध्ये सगळ्यांना सांगतात. आता रोहिणी जेव्हा हे ऐकते तेव्हा ती त्या गुंडांना फोन करते आणि त्या गुंडांना खूप काही काही बोलून बसते, खूप शिव्या देते, खूप आरडाओरडा करते. ती म्हणते की तुम्हाला साधं एक काम जरी सांगितलं ना तरी ते तुमच्याच्याने होत नाही.
रोहिणी त्या गुंडांना झाप झाप झापते आणि म्हणते, एक काम जमत नाही तुम्हाला. तर इकडे आता कला घरात सगळ्यांना घडलेली हकीकत सांगू लागते. घरात सगळे जण खूप चकित होतात. रजनी म्हणते की अगं पण हे घरातल्यांपैकीच कोणाचं तरी काम असू शकतं, पण घरातल्यांपैकी असं कोण करेल, ते पण एवढं गंभीर की समोरचा तुझ्या जीवावरच उठून जाईल. आता कलाला जखमी बघून रज सरोज आणि रजनी दोघंही खूप घाबरलेले असतात. त्यांना कलाची काळजी वाटत असते. त्या कलाला ताबडतोब बँडेज पट्टी करून देतात आणि आता घरामध्ये सगळ्यांची काळजी आणखीन वाढते. आबासाहेब जेव्हा हे ऐकतात तेव्हा आबासाहेब म्हणतात की हे नक्कीच नक्कीच काहीतरी भूतकाळाचंच सावट आहे आणि हे नक्कीच माझ्या भूतकाळातल्या चुकांमुळे होतंय. आबासाहेब हे स्वतःशीच म्हणत असतात आणि स्वतःला त्रास करून घेत असतात. आबासाहेबांचं म्हणणं असतं की या सगळ्या गोष्टींना वेळेवरच आळा घालणं खूप गरजेचं आहे, नाहीतर गोष्टी हातातून गेल्यानंतर आपल्या हातात काहीच उरणार नाही. आणि आता खूप असं वेगळं वाटत असतं. जितक्यात आता आबांना रजनी म्हणते की आबा, हे देवाचंच काहीतरी संकेत असणार आहे. झोकतेने सांगितलेली प्रत्येक गोष्ट खरी ठरते. तितक्यात कला जखमी झालेली असते आणि कला आता जखमी असूनही अगदी ठामपणे म्हणते की नाही नाही रजनी मॅडम, हे सगळं योगायोग नाही आहे, यामागे कोणीतरी आहे आणि याचं सत्य आपल्याला लवकरच शोधून काढायचं आहे. तेव्हा आता रजनी म्हणते अगं पण असं कोण करेल, एवढ्या खालच्या पातळीला कोण बरं जाईल. तेव्हा आता लगेच कला म्हणते की ते तर मी नाही सांगू शकत, आपल्याला तो शोध घेणं भाग आहे, पण हे एवढं सगळं एवढं स्क्रिप्टेड पद्धतीने कसं काय होऊ शकतं? मला तरी वाटतं की हे सगळं कल्पनेच्याही पलीकडचं आहे आणि हे सगळं कोणीतरी मुद्दाम करून घडवून आणतंय. तेव्हा आता अद्वैत म्हणतो खरे अगदी बरोबर बोलते, देव आपल्याला चुकीचे मार्ग कधीच दाखवणार नाही किंवा आपल्यासोबत वाईट कधीच करणार नाही. हे सगळं मानवनिर्मित आहे. कारण एकाएकी मेसेज करून असा अशा प्रकारचा हल्ला करणं आणि तुला ती अंगठी सापडणं, तू ती अंगठी घरातल्यांना दाखवलीस का गं? आता जेव्हा तो सगळा सीन चाललेला असतो तेव्हा रोहिणी तिथे नसते. आता कला ती अंगठी घरात सगळ्यांना दाखवते. कला म्हणते हे बघा, हा सगळ्यात मोठा पुरावा आहे, ही अंगठी त्या गुंडांपासून पळताना मला सापडली. आणि सगळे आता त्या अंगठीला बारकाईने बघतात. सरोज आता ती अंगठी बघते आणि विचार करते की ही अंगठी मला खूप ओळखीची वाटते कला, ही आपल्या घरातलीच आहे, आपल्या घरातून कोणीतरी ही अंगठी परिधान करत असेल असं मला वाटतं. कारण बारकाईने जर ऑब्झर्व केलं तर मी ही अंगठी खरंच कोणाच्या तरी हातात बघितलेली आहे आपल्याच घरातल्यांपैकी. तेव्हा कला आणि अद्वैतचा संशय आणखीनच बळावतो. तितक्यात आता नैना तिथे येते आणि नैना म्हणते की असं कसं, वेगळ्या वेगळ्या अंगठ्या असू शकतात किंवा सेम सेम अंगठ्या पण असू शकतात. आता घरामध्ये मल्टिपल अंगठ्या मी पण वापरते, मग आता असं नको व्हायला की सेम अंगठी जर माझ्याकडे असेल तर सगळा आरोपच माझ्यावर येईल. तेव्हा कला म्हणते अगं ताई तुला कोणी काही बोलतंय का, तू कशाला तुझ्या अंगावर ओढतीयस आणि ही अंगठी तुझी नाहीच आहे, बघितल्याबरोबरच समजतंय. तेव्हा सगळ्या अगदी गोंधळात पडलेले असतात, सगळ्यांचे डोळे मोठे होतात आणि आता रोहिणी तिथे येते. आता रोहिणीची अंगठी असते तेव्हा जेव्हा तिला असं कळतं ती अंगठी खरं तर रोहिणीची असते. जेव्हा ती रोहिणीची अंगठी आहे हे रोहिणीला समजतं तेव्हा रोहिणीसुद्धा खूप घाबरलेली असते. आता तिला स्वतःचं हे दुखणं लपवायचं असतं, त्याचबरोबरीने ती अंगठी तिची नाही आहे हे सिद्ध करायचं असतं, कारण घरातल्यांचा अंदाज जो काही असतो घरातल्यांनी वर्तवलेला तो सगळा खरा ठरत असतो की ही घरातल्यांचीच आहे घरातल्यांचीच आहे, सो तिला कळत नसतं.
आता या सगळ्यामध्ये आबासाहेबांचा सुद्धा खूप मोठा भूतकाळ आहे. म्हणजे सावट जे काही चाललेलं आहे, जो काही श्राप आहे त्याबद्दल त्याबद्दल आपण व्हिडिओच्या शेवटी जाणून घेऊ. म्हणजे पुढच्या म्हणजे आता पुढच्या आपण आता व्हिडिओच्या शेवट शेवट म्हणजे आता आपण व्हिडिओच्या अंतापर्यंत पोहोचतोय, सो आपण आता तेव्हा जाणून घेऊ. आता सगळ्यांची नजर त्या अंगठीकडे वळत असते आणि एकमेकांकडे वळत असते किंवा संशयास्पद नजरेने सगळेजण एकमेकांना बघू लागलेले असतात. पण अजून कुणालाही खात्री पटत नव्हती. पुढे जे उलगडणार होतं ते सगळ्यांचा विश्वास हादरवणारं होतं. म्हणजे कलेवर हल्ला झाला पण तिने आपला प्राण वाचवलं, मात्र तिच्या हातात पडलेली अंगठी आता एक मोठं रहस्य उलगडणार आहे. ही अंगठी खरंच घरातल्याच कुणाची तरी आहे का? आणि जर आहे तर त्या व्यक्तीचा कट किती खोलवर रचलेला आहे हे आपल्याला जाणून घेण्यासाठी पुढचा भाग आवर्जून बघावा लागेल. तर मित्रांनो, काय असतं की आबासाहेबांच्या भूतकाळात त्यांच्याकडून एका देवी आईच्या मूर्तीचं खंडन झालेलं असतं. त्यामुळे तिथल्या पुजाऱ्याने आणि देवी आईच्या प्रकोपाने आबासाहेबांना खूप मोठा श्राप मिळालेला असतो आणि त्यामुळे आबासाहेबांना त्या गोष्टीचा पश्चाताप तर असतोच, पण त्या श्रापाला आता आबासाहेब खूप घाबरत असतात. कारण तो जो श्राप असतो तो त्यांच्यावर नव्हे तर त्यांच्या पुढच्या पिढीमध्ये त्यांना अनुभवायला मिळणार असतो, त्यांची जी पुढची पिढी आहे. मग आता नेमकं नक्की असं झालं कसं की आजोबांकडून त्या मुखवट्याचं खंडन झालं? नक्की काय वेळ होती ती की एवढ्या मोठ्या गोष्टी घडून गेल्या? जाणून घेण्यासाठी आता पुढचा भाग आवर्जून बघा आणि आपले असेच रंजक डेली ट्विस्ट एपिसोड्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रोहिणीचा पण आता कट ऑलमोस्ट उलटणारच असतो, कारण रोहिणीने कट यासाठी घडवून आणलेला असतो की घरामध्ये ऑलरेडी जोगतिणीने भविष्यवाणी केलेली आहे, काही झालं पण तर हे काहीतरी असं वेगळं प्रूफ करता येईल की नाही यामध्ये कोणाचा सहभाग नाही आहे, हे आपोआप झालं, देवी आईच्या प्रकोपामुळे झालं, पण आपण तर तसं काही करूच शकणार नाही आहे, कारण इथे तर सगळं उलटं होऊन बसलेलं आहे असं तिला स्पष्टपणे कळत असतं, स्पष्टपणे दिसतही असतं. तर मित्रांनो, आता वेळ झाली आहे आपला व्हिडिओचा शेवटचा पार्ट आणि माझ्या आवडतीचा पार्ट, तो म्हणजेच कमेंट सेक्शन, ज्यात आपण आपल्याला छान छान कमेंट्स करणाऱ्या प्रेक्षकांची नावं घेतो. तर आता चला तर मग मित्रांनो बघूयात कोणी कोणी आपल्या व्हिडिओला खाली छान छान कमेंट्स केलेले आहेत ते. त्यातून पहिलं नाव आहे मालिनी जाधव, मेधा जोशी, त्यानंतरून आहे अंजली खरात, शुभांगी बडेकर, ताराबाई डांगे, मालिनी जाधव यांची पुन्हा एकदा कमेंट आहे. त्यानंतरून आहेत वसंत जोशी, मिथिला पवार, पल्लवी येले, ओके, धनश्री माने, संगीता आहेर आणि रेग्युलर आपले व्ह्युअर आनंद केसवानीजी ते सुद्धा आहेत. खूप छान छान कमेंट्स आलेले आहेत. तर मित्रांनो, तुमचं प्रेम कायम असंच राहू देत आणि तुमच्या प्रेमाचा खरंच असाच वर्षाव होऊ दे, लाईक्सचा वर्षाव होऊ दे. आणि मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. आता माझी वेळ झाली आहे थांबण्याची, मी इथेच माझ्या वाणीला पूर्णविराम देते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.